उठून सुटून तेच तेच फोडणीचं वरण खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल, थोडंसं वेगळ्या चवीचं आणि तोंडाची चव वाढवणारं चटपटीत आंबट गोड तिखट चवीचं टोमॅटोचं सार एकदा नक्की करून बघा. तर हे टोमॅटोचं सार बनवण्यासाठी अजिबात टोमॅटो वाफवून घ्यावे लागत नाही, एकदम मस्त चवीचं तुमचं हे सार तयार होतं. गरमागरम भाकरी, भात किंवा पोळीबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर रेसिपी एकदम चटपटीत आहे, शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. टोमॅटोचं चटपटीत सार बनवण्यासाठी छान लाल भडक गाभेदार आपल्याला टोमॅटो निवडून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये गाभा जास्त असल्यामुळे सार अगदी चवीला छान लागतं आणि जर बाजारामध्ये मिळालं तर गावठी टोमॅटोचा जास्तीत जास्त तुम्हाला इथे उपयोग करायचा आहे. साधे टोमॅटो घेतले तरीसुद्धा चालू शकेल. सुरुवातीला नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका टोमॅटोचे दोन भाग करून देठाचा कडक भाग आपण काढून टाकणार आहोत, नाहीतर खाताना दाताखाली कचकच लागू शकतं. आता बऱ्याच जणांना टोमॅटोचे बी आवडत नाही तर बी काढून टाकलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि रफली चारही टोमॅटोचे आपण इथे तुकडे करून घेतलेत. साधारणतः 300 ग्राम प्रमाणात इथे आपण 4 टोमॅटो घेतलेले आहेत. आता इथे मस्त एक वाटण तयार करणार आहोत, तर त्याची सुरुवात काही मसाल्यांपासून आपण इथे केलेली आहे. तर त्यासाठी इथे आपण 3 लाल भडक काश्मीरी किंवा बेडगी मिरची घ्यायची आहे. घरामध्ये जी उपलब्ध आहे ती मिरची घ्यायची आहे. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं, अगदी पाव चमचा आपण इथे बडीशेप घेतली आणि फक्त चिमूटभर आपण इथे ओवा घेतलेला आहे. एक 15 ते 20 आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. सगळी जिन्नस एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये छान चटपटीत चवीचं सार होण्यासाठी एक लहान लिंबाच्या आकाराएवढी चिंचेची गोळी घेतलेली आहे. चिंच घातल्यामुळे तुमच्या साराला चव अगदी छान येते, थोडीशी आंबट आणि चटपटीत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर यामध्ये साधं पाणी घालून एक 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. जर अगदी 2 ते 3 मिनिटात हवं असेल तर गरम पाण्याचाच आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. आपल्याला पटकन हवं आहे म्हणून आपण यामध्ये कपभर गरम पाणी घालून एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर ही जिन्नस भिजेपर्यंत बाकीच्या मसाल्यांची तयारी करूया. तर अगदी छोट्या आकाराचा कांदा सालं काढून आपण रफली चिरून घेतलाय. एक अर्धा कप आपण इथे ओलं खोबरं तुकड्यांमध्ये घेतलंय, तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत आणि देठांसहित आपल्याला इथे कोथिंबीरीचा उपयोग करायचा आहे. आता ही सगळी जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. जे कांदा, खोबरं, आलं, लसूण याची तयारी करेपर्यंत सुरुवातीला भिजवून घेतलेला सगळा हा मसाला छान यामध्ये भिजून तयार होतं. आता यातलं पाणी असंच ठेवायचं आहे. चाळणीवर किंवा हाताने निथळून सगळी ही भिजलेली जिन्नस आपण या मसाल्यांवर काढून घेतलेला आहे, सगळं घातलेलं आहे. आता धने, जिरे, बडीशेप, लाल बेडगी मिरची यात सगळं भिजवलेलं पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही, कारण यामध्ये खूप जास्त छान फ्लेवर आहे. वाटण करत असताना याचा उपयोग थोडा थोडा करायचा आहे आणि जमेल तितकं बारीक वाटण आपल्याला याचं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता याला रंग किती सुंदर आलेला आहे. आता तुमच्याकडे जर बेडगी मिरची घरामध्ये उपलब्ध नसेल तर तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची पूड किंवा बेडगी मिरची पूड असेल तर एखादा चमचा वाटण करत असताना तुम्हाला यामध्ये वापरायचं आहे. आणि असं हे छान वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे.
एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. असं हे तुमचं टोमॅटोचं सार बनवण्यासाठी वाटण तयार आहे. वाटण केलेल्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला चिरून घेतलेल्या टोमॅटोंचे तुकडे घालणार आहोत. सगळे तुकडे घालणार आहोत आणि अजिबात पाण्याचा उपयोग न करता छान बारीक आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. तुम्हाला जर असं हे तुकड्यांमध्ये घ्यायचं नसेल तर सिम्पली टोमॅटो तुम्ही किसून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. यामध्ये अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला अगदी छान याची बारीक प्युरी करून घेतली आहे. लाल भडक टोमॅटो घातल्यामुळे रंगसुद्धा बघू शकता असा छान लाल भडक आणि मस्त गाभेदार तुमचं ही प्युरी तयार आहे. असं हे आपली तयारी झालेली आहे. आता फायनली आपण याला आता फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढई आपण गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. तुम्ही टोपामध्ये केलं तरीसुद्धा चालू शकेल. कढई छान गरम झाली की पळीभर आपण यामध्ये तेल घेणार आहोत. छान कडकडीत तेल गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी मस्त फुलू देणार आहोत. मोहरी अशी छान तडतडू लागली की 8 ते 10 कढीपत्त्याची ताजी पानं घालणार आहोत. सोबतच अगदी पाव चमचा किंवा 2 चिमूट आपण यामध्ये हिंग घालणार आहोत. अगदी मस्त आणि छान चव येते. अशी ही खरपूस फोडणी झाली की तयार वाटण केलेलं संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. वाटणामध्ये घेतलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे अगदी खरपूस मध्यम आचेवर याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, तर अगदी मध्यम आचेवर असं याला छान तेल सुटेपर्यंत आपण एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. असं याला छान तेल सुटलं, सगळ्या घरात मस्त मसाल्यांचा सुगंध पसरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जी आपण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती ना, ती घालायची आहे. टोमॅटोसुद्धा इथे आपण कच्चा वापरल्यामुळे टोमॅटोसुद्धा एक 2 मिनटं या मसाल्यांमध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे यातला सगळा कच्चेपणा कमी होईल आणि तुमच्या साराला कच्चा फ्लेवर येणार नाही. रंग बघू शकता अगदी छान आलेला आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण चांगलं याला परतून घेतलेलं आहे. यामध्येच अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. जर आवडत असेल तर थोडासा गुळाचा खडा किंवा अगदी पाव चमचा आपण यामध्ये साखर घेणार आहोत. जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. साखरेमुळे छान चटपटीत आणि मस्त आंबट गोड तिखट चटपटीत चवीचं तुमचं सार तयार होतं. फक्त 3 बेडग्या मिरची आपण यामध्ये वापरलेला आहे. तुम्हाला आणखीन छान गडद रंग आवडत असेल तर थोडंसं काश्मीरी मिरची पूड तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी किंवा वाटण तयार केलेलं होतं त्यामध्ये ग्लासभर पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. मोठ्या सेवर साधारणतः एक 5 मिनटं आपण याला छान झाकण न लावता उकळून घेणार आहोत आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. असंही तुमचं टोमॅटो न वाफवता मस्त चटपटीत चवीचं आंबट गोड तिखट मस्त तुमचं टोमॅटोचं सार खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर एक नंबर लागतं. तर नक्की करून बघा आणि कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा आणि आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची ऑफर सुरू आहे मसाल्यांची. ज्यांना कोणालाही मसाल्यांची ऑफर घ्यायची आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.